नमस्कार प्रेक्षकांनो, आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे ती कालच्या ताई विचारतायत ईश्वरीला, अगं तू परत आलीस? तर ईश्वरी म्हणते, हो त्या भडकुचनच्या नादात मी सगळं सामान इथेच विसरून गेले ना, म्हणजे बकेट रद्दी वगैरे ते न्यायला आले होते, पण मी गेले आणि वाटेत ना मला अबोली भेटली. मग हो अबोली कसली आहे ना ती, म्हणजे काहीही झालं तरी हार मानत नाही, म्हणजे आपली संकटांना त तोंड देत राहते, रडत राहते. आणि मग त्या काकू म्हणतात, म्हणजे ताई म्हणतात त्या, अगं तूही तशीच आहेस की असं म्हणून. आणि मग ती म्हणते, ताई ते प्रेझेंटेशन झालं का हो? तर ते म्हणतात नाही अजून वेळ आहे, अजून नाही, म्हणजे तयारी सुरू आहे, मी आत्ताच कॉफी देऊन आले, पण ते पुतळे वगैरे छान सजवलेत हां असं म्हणून ताई माहिती देतात. मग ईश्वरी म्हणते, हो का, मला पण पाहावेसे वाटतायत हो ते पुतळे असं. आता ईश्वरी म्हणते, मी पाहून येऊ का? नाही म्हणजे नुसतं पाहायला काय हरकत आहे ना, असं तिच्या मनात विचार चालू आहे. आणि ती ताईंना बोलून दाखवते, म्हणते ताई एक काम करता का तुम्ही, मला सामा माझं सामान आणून देता, म्हणजे मी ते तोपर्यंत पुतळे बघून येते. पण त्या ताई म्हणतात हो जा, पण सांभाळून हा. मग ईश्वरी म्हणते, हो ताई तुम्ही काळजी करू नका, मी आलेच असं म्हणून आता ईश्वरी ते पुतळे बघायला गेली आहे बरं का. प्रेक्षकांनो हा भाग शेवटपर्यंत बघत राहा, इंटरेस्टिंग म्हणजे इंटरेस्टिंग होणार आहे बरं का असा हा भाग आहे, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत बघा. तर प्रेक्षकांनो ए आर इकडे विचारतोय आकाशला आणि लावण्याला, आजच्या प्रेझेंटेशनसाठी फायनल केलेल्या सगळ्या थीम्स वगैरे रेडी आहेत का? तर आकाश म्हणतो हो येस, मी सगळं चेक केलेलं आहे म्हणून. मग इकडे अर्णवसुद्धा म्हणतो गुड म्हणून. आणि मग त्याच्यानंतर इकडे आता अर्णव लावण्याकडे बघतो आणि लावण्याला विचारतो की what about costumes लावण्याचं म्हणून. मग लावण्या म्हणते की मी स्वतः आर्टिस्टना सांगून मेनी मेनिकरचा स्वतः सांगून मराठी गेटअप रेडी करून घेतलेला आहे असं म्हणून ती सांगते. आणि त्यांना एक स्पेशल टचसुद्धा दिला आहे. I am very sure की they would love it असं म्हणून लावण्या म्हणते. तर अर्णवसुद्धा म्हणतो गुड म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आता प्रेक्षकांनो लावण्या एकटीच उभी आहे बरं का इथे, आणि लावण्याच्या मनात विचार येत आहेत, I am sorry for you Vallari मामी असं म्हणून. आणि मग ती पुढे म्हणते तुमचा प्लॅन फसलाय काय तर म्हणे मार्क माय वर्ड्स म्हणून म्हणत होता असं ती म्हणते. आणि एक वेगळा सुस्कारा सोडते असं आणि निघून जाते. तर इकडे ह्या दोघी बोलतायत, वाव प्रेझेंटेशनची तयारी तर खूप मस्त झाली, आपण वरची प्रेझ प्रेझेंटेशनची तयारी बघून येऊया, चला गं असं म्हणून त्या जात असतात. तोपर्यंत ईश्वरी येते आणि ती ईश्वरीला धक्का मारते बरं का. मग ती म्हणते तुझं काय मध्ये मध्ये बाजूला हो असं म्हणून सांगते. मग ईश्वरी अशी पुढे येते आणि मग प्रेक्षकांनो ती म्हणते चाय से जादा किटली गरम असं ईश्वरी म्हणते बरं का इथे. आणि मग ईश्वरीचं लक्ष कडे तिथे पुतळे आहेत त्याच्या, तर असे एकूण एक साडी असे छान छान नेसवलेले पुतळे उभे आहेत, म्हणजे स्टॅच्यू उभे केलेले आहेत बरं का तिथे प्रेक्षकांनो. तर ईश्वरी बघा त्याच्याकडे कशी वेगळ्या नजरेनं बघते, खुश होते ते. सात की आठ पुतळे असे उभे आहेत बरं का तिथे, असे लावून ठेवलेले एका साईडनं, असे प्रत्येकाला वेगवेगळा गेटअप दिलेला आहे इथे. ईश्वरी पुढे येते, वाव असं म्हणते, पुतळ्यांकडे बघून हसते, खुश होते, असं तिला काही वेगळंच वाटतंय बरं का. प्रत्येक पुतळ्याकडे प्रत्येक स्टॅच्यूकडे बघते, त्या साडी नेसवलेल्या स्टॅच्यूकडे बघते, साड्या निरखून बघते कशा नेसवल्या ते, आणि मग म्हणते क्या बात है वगैरे असं म्हणते ती इथे.
आणि मग ना असं प्रत्येक वेळेस स्टॅच्यूकडे बघताना तिचे डोळे आश्चर्याने मोठेच होत आहेत. तिला खूप आनंद झाला आहे. जे नऊवारी साडी वगैरे आहेत नेसलेले, परत साधी सहावारी नेसलेले आहेत, शरारा टाईप साडी नेसलेले आहेत, असे वेगवेगळ्या स्टाईलचे आहेत. आणि मग ईश्वरी म्हणते सगळे पुतळे एकदम बढिया सजवलेत, आज प्रेझेंटेशन एकदम छान होणार आहे असं म्हणते बरं का ती. आणि मग प्रेक्षकांनो तिथे जे काही दागिने वगैरे ठेवलेत त्या दागिन्यांकडे साड्यांकडे ईश्वरीचं लक्ष जाते आणि म्हणते हे भगवान, कॉफीचे मग पण इथेच पडलेत आणि म्हणजे बिचाऱ्या मंजूताई कुठे कुठे लक्ष ठेवणार असं म्हणते. आणि ती काय करते, कॉफीचे कप ना इकडे ट्रेमध्ये उचलून ठेवायला जाते बरं का. तेवढ्यात तिचं लक्ष ना एका पुतळ्याकडे जातं बरं का. ती म्हणते ही नऊवारी साडीतली पुतळा बेन ना एकदम बढिया दिसते, एकदम छान साडी, मस्त दागिने असं वगैरे ती म्हणते. आणि तिला एकदम कळत नाही आहे त्या साडीकडे बघून, म्हणजे त्या स्टॅच्यूकडे बघून ना की काहीतरी कमी आहे या सगळ्यात असा तिचा विचार चाललाय. पण एवढी छान साडी, दागिने आहेत, काहीतरी मिसिंग आहे असं का वाटतंय की कुछ तो कम है असं म्हणून ती विचार करते बरं का, इथे काहीतरी कमी आहे. आणि मग प्रेक्षकांना तिला कळते की काय कमी आहे ते. आणि मग ती म्हणते अरे हा, नथ तर घातलीच नाही असं म्हणते ती त्या पुतळ्याकडे बघून. आणि मग म्हणते ईश्वरी नऊवारीवर नथ नाही म्हणजे पुरणपोळीवर तूप नाही आणि पोह्यांवरती शेव नाही असं म्हणते ईश्वरी. नथ म्हणजे मराठी संस्कृतीची ओळख, ती तर हवीच ना असं म्हणते बरं का. एक मिनिट. आणि मग तिला ना त्या ज्वेलरी बॉक्समध्ये प्रेक्षकांनो इथे नथ दिसते, ती शोधते तिथे आहे का, आणि तिला ती नथ मिळते. आणि प्रेक्षकांनो आता इथून पुढे खरी मजा आहे. ती नथ तिनं शोधली, तिला ती नथ मिळाली आणि ती नथ आता ती त्या स्टॅच्यूला लावायला जाते नथ घेऊन. बिचारीच्या मनामध्ये चांगला हेतू आहे, पण बघा पुढे काय वेगळंच घडतंय. त्या त्या स्टॅच्यूला दाखवते, म्हणते नथ, आता ही नथ घातल्यावरती दिसशील मराठमोळी ब्युटी असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर नाही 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 मराठमोळी सुंदरी असं म्हणते बरं का आपणच, आणि आपल्यावरच खुश होते आणि हळू ना इथे नथ लावायला जाते. पण प्रेक्षकांनो तो पुतळा असा असा डगमगतोय नथ लावत असताना, नथ घालत असताना. एकदा नाही दोनदा तो पुतळा डगमगतो आणि आणि प्रेक्षकांनो तो पुतळा खाली पडतो. शिवाय तो एकटा पुतळा पडत नाही, बाकीच्या सगळ्या पुतळ्यांना घेऊन आपल्याबरोबर पडतो. इथे करायला जाते ईश्वरी एक आणि घडलंय दुसरंच इथे. आणि ईश्वरी आता आ करून उभी आहे, म्हणजे अरे बारा किती असं ती म्हणते, डोक्याला हात लावते, नशीब नशीब हा एक तरी पुतळा शाबूत आहे असा विचार करते. तोपर्यंत प्रेक्षकांनो जो शाबूत असलेला पुतळा आहे तो पण इथे खाली पडतो, डूब करून सगळे एकदम पुतळे पडलेले आहेत, अस्ताव्यस्त पुतळे झालेले आहेत बरं का. आता ईश्वरी शॉकिंग मोडवर गेलेली आहे आणि त्याच्यानंतर डबल शॉक तिला बसतोय ज्या वेळेला लावण्या सगळे ए आर वगैरे सगळे आकाश सगळे इथे आतमध्ये येतात आणि मग ते सगळं बघतात, जे काही पुतळे वगैरे पडलेले आहेत ते सगळे आता ते पुतळे पडलेले बघतायत. तर आता ईश्वरी बघा लावण्या कशी म्हणते लगेच, ओ गॉड, लावण्या ईश्वरीच्या जवळ येते आणि म्हणते हे सगळं काय आहे, what is this mess असं म्हणून विचारते ईश्वरीला. आणि दिस is horrible असं म्हणते, तुला विचारते मी हे काय आहे सगळं असं म्हणते. आता ईश्वरीकडे बोलायला काय नाही आहे तोपर्यंत आता ए आर आणि आकाश दोघं पण आलेले आहेत आणि ते सगळं बघतायत जे काही पडलेला पसारा आहे तो. आणि आता ते दोघं पण शॉक झालेत बरं का हे पसारा सगळा पडलेला बघून. आणि ए आरचा राग तर सातव्या आसमानवर इथे पोचलेला आहे, अर्थातच पोचणारच ना. आणि मग तो एकदम ओरडून म्हणतो what the hell is this, कुणी केलंय हे सगळं असं विचारतो. लावण्याबरोबर आलेली ती म्हणते ही ही ईश्वरी, आम्ही जायला निघोला निघालो ना तेव्हा हीच होती इथे असं म्हणून आता ती सांगते बरं का इकडे. आणि मग लावण्या विचारते ईश्वरी काय आहे हे सगळं, वाट लावून साक टाकली सगळ्या प्रेझेंटेशनची असं म्हणून. आता ए आरचा असा राग राग होतोय नुसता. आणि मग इकडे लावण्या म्हणते फिफ्टी मिलियन्स फिफ्टी मिलियन्सची ऑर्डर या स्टुपिड मुलीमुळे आपल्याला मिळणार नाही असं म्हणून ती जोरजोरात रागा करून इथे बोलते. आणि एकदम चिडलेलीच आहे लावण्या. आता ईश्वरी काही बोलूच शकत नाही त्याच्या, कारण तिची चूक आहे त्यामुळे ती काही बोलू शकतच नाही आहे. आता ए आर काय म्हणतोय बघूया प्रेक्षकांनो. आता ए आर ईश्वरीच्या समोर आलाय आणि तो म्हणतोय ईश्वरीला तुझं नाव ईश्वरी नाही आहे, नुकसान लॉस ठेवायला हवं होतं तुझ्या घरच्यांनी, आजपर्यंत जेवढं नुकसान केलंयस तेवढं कमी होतंय का असं म्हणून तो विचारतोय, म्हणून हे केलंयस असं म्हणून विचारतो बरं का. आणि सगळीकडे बघतोय तो असं त्या सगळ्या त्या सगळ्या पुतळ्यांकडे बघतोय आणि मग तो इकडे ईश्वरीकडे बघतोय आणि म्हणतो आता यामुळे जर माझी जर का करोडींची डील हातामध्ये गेली ना, हातामधून गेली ना तर तर असं तो म्हणतो. आणि आता ईश्वरी आता तो काय सांगतोय याच्याकडे बघते तर प्रेक्षकांनो तो असा रागाने तो पुतळा फेकून देतो, म्हणजे मुक मुंड म्हणजे काय म्हणतात ते धड असतं तिचं शिर असतं ते टाकून देतो त्या पुतळ्याचं खाली रागाने. आणि मग तो असा ईश्वरीकडे रागाने बघून पुढे म्हणतो की ही डील जर का माझ्या हातातून गेली ना तर माझ्या या झालेल्या नुकसानीबद्दल पोलिसात देईन मी तुला असं म्हणून तो आता धमकी देतोय बरं का ईश्वरीला. आणि मग पुढे आता ईश्वरी शॉक झाले की त्याने अशी धमकी दिली म्हणून, ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आहे. तर इकडे अर्णव परत म्हणतो and that I mean every single word of it असं म्हणतो, मी हे करूनच राहीन. हे बघ फक्त अर्धा तास, फक्त अर्धा तास आहे तुझ्याकडे आणि अर्धा ह्या सगळ्या प्रॉब्लेमवर ना तू सोल्युशन काढायचं, otherwise you will regret it for the rest of your life असं म्हणतो तो, धमकी देतोय. आणि आता प्रेक्षकांनो काय ईश्वरी या सगळ्यातून कसा मार्ग काढेल तुम्हाला काय वाटतं? फक्त अर्ध्या तासात हा सगळा जो काही झालेला मेस आहे तो सगळा ती सोडवू शकेल आणि प्रेझेंटेशन करू शकेल का व्यवस्थित? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. बिचारी ईश्वरी करायला जाते एक आणि होतं दुसरंच. आणि ह्या आणि या सगळ्या प्रकारामध्ये आकाश सुद्धा शॉकिंग मोडवर जाऊन जे काही सगळं घडलेलं आहे ते बघतोय, त्याला सुद्धा तेवढाच त्रास होतोय. म्हणून ईश्वरीला धमकी दिली आणि तो निघून गेला. आता लावण्या ईश्वरीच्या जवळ येते म्हणते आणि आतापर्यंत तुझ्या नशिबाने तुला खूप साथ दिले, पण आज पण आज नाही असं आता लावण्या तिला म्हणते आणि म्हणते मार्क माय वर्ड्स असं म्हणते बरं का पुढे ईश्वरीला, आणि इडियट असं म्हणते आणि लावण्या आणि लावण्याच्या बरोबर ती सुद्धा निघून जाते. आता प्रेक्षकांना पुढे काय होणार खरंच इंटरेस्टिंग आहे. ईश्वरी मात्र आपली रडतीये आणि त्या सगळ्या पसारातनं लावण्याला जाता येत नाहीये. बघूया आता काय काय घडणार आहे ते, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा बरं का. आता ईश्वरी सगळ्याकडे बघते, ते जे काही पुतळे पसरलेले आहेत त्याच्याकडे बघते आणि तिला असा म्हणजे खूपच ती दुःखी झाली आहे, बिचारी रडतीये आणि तिला पण समजत नाही की हे सगळं काय होऊन बसलंय ते. आणि फक्त अर्धा तास दिलाय, नाही तर पोलीस कंप्लेंट करणार आहेत नुकसान भरपाईची आहे. तिला सारखं आठवतंय अर्णवने सांगितलेलं, करोडोंची डील गेली ना तर झालेल्या नुकसानीबद्दल पोलिसांना देईन मी तुला, असं सगळं बोललेलं ते आठवतंय. अर्धा तास दिलाय, त्याच्यावर सोल्युशन काढ, otherwise you are regret for it for the rest of your life असं म्हटलेलं सगळं आठवतंय. आणि मग ईश्वरी काय करते बघा प्रेक्षकांनो, ती आपले डोळे वगैरे पुसते, बॅग अडकवते आणि बाहेर जायला निघत असते. तिच्या मनात काहीतरी ठरवलंय बरं का तिनं, आणि तिनं जे काही ठरवलंय ना ते फरक खरंच एक नंबर ठरवलंय बरं का. आता प्रेक्षकांनो ईश्वरी बाहेर आली, इथे आपल्या टेबलजवळ आलेली आहे, ती सगळे डेस्कवर ठेवते, पण तिला त्याच गोष्टी सारख्या आठवत आहेत अर्णव सरांचं बोलणं. गणू बाप्पा कुठल्या गोष्टीची परीक्षा बघतोयस तू माझी, काय करू मी असं ती विचारते. सरांनी फक्त अर्धा तास दिलाय आणि या अर्ध्या तासामध्ये काय काय करू शकते मी, काय करू शकणार आहे मी असा विचार करते. काहीच शक्य नाही एवढ्या कमी वेळात सगळं काही अरेंज करणं असं म्हणून ती खूपच असं म्हणजे लूज फील करते स्वतःला. पण असं ती म्हणजे असं हे करते आणि तोपर्यंत प्रेक्षकांना ताई येत आहेत तिथे आणि त्या विचारतायत काय झालं गं म्हणजे मगाशीच्या. मग ती म्हणते आणि मग ईश्वरी सांगते, अंजुताई मी ना मगाशी ते नटलेले पुतळे बघायला गेले होते, त्या पुतळ्यांमध्ये ना मला काहीतरी कमी वाटली म्हणून मी त्या पुतळ्याला नथ घालायला गेले. आणि मग तो जो काही घडलेला प्रकार आहे तो सगळा प्रकार आता ती ईश्वरी अंजुताईंना सांगते की कसं त्या पुतळ्यांना ती नथ घालत होती आणि मग ते कसे एकामागोमाग एक पडले. आणि मग इकडे ईश्वरी सांगते आता अर्णव सर माझ्यावरती खूप भडकलेत आणि काहीही झालं तरी आता मला माझ्यामुळे अर्णव सरांचं नुकसान होऊ द्यायचं नाही असं ती म्हणते. पण खरं सांगू आता मला काय करू ना काहीच कळत नाही असं म्हणते. मग ती म्हण अंजुताई पण म्हणतात या बाबतीत मी तुझी काहीच मदत करू शकणार नाही नाहीतर असं म्हणते. आणि मग गणू बाप्पाकडे बघते बरं का ईश्वरी सुद्धा आणि मग म्हणते ताई ताई मला तुम्ही मदत करू शकता असं म्हणते. मग म्हणते मी, मग ईश्वरी म्हणते हो तुम्हीच, तुम्ही मला खरंच खरंच मदत कराल का? मग अंजुताई म्हणतात तुझ्यावरचं संकट जर खरंच दूर असेल ना तर मी काय माझा सगळा स्टाफ पण तुला मदत करेल. मग ईश्वरी म्हणते ताई मला सगळ्यांची मदत लागेल. अगं पण करायचंय काय? मग ताई मी तुम्हाला सगळं समजावून सांगते, तुम्ही आधी चला माझ्यासोबत चला, वेळ कमी असं म्हणते. आणि मग आता घेऊन जाते बरं का प्रेक्षकांनो ती त्या अंजुताईंना. आणि प्रेक्षकांनो आता खरंच इंटरेस्टिंग असं इंटरेस्टिंग म्हणजे खूपच इंटरेस्टिंग घडा बघायला आपल्याला मिळणार आहे, कारण प्रेझेंटेशन खूपच चांगलं होणार आहे आताचं. तर आता प्रेक्षकांनो ज्यांच्यासमोर प्रेझेंटेशन द्यायचे ते सगळे आलेले आहेत. आता अर्णव पुढे जाऊन स्टेजवर असा उभा राहिलाय. तोपर्यंत ज्यांच्यासमोर प्रेझेंटेशन द्यायचं आहे त्यांच्यातलीच एक फॉरेन डेलिगेट्स म्हणतात की आतापर्यंत प्रेझेंटेशन स्टार्ट व्हायला हवं होतं असं ते म्हणतात. तर अर्णव त्यांना म्हणतो की Miss Andersons I am sorry असं म्हणतो, I am mister mister Lauren I am very very sorry असं म्हणतो. म्हणजे आजचं प्रेझेंटेशन. आणि मग तोपर्यंत ईश्वरीचा आवाज येतोय थोडं वेगळ्या पद्धतीनं होणार असं म्हणून. आता लावण्या सकट सगळे शॉक झालेत, कारण ते क फॉरेन डेलिगेटसुद्धा शॉक झालेत, आकाशसुद्धा शॉक झाला आहे, ए आरसुद्धा शॉक झाला, अर्णवसुद्धा. आणि मग प्रेक्षकांनो आता इकडे एक वेगळं प्रेझेंटेशन आपल्याला बघायला मिळणार आहे. कसं ते आता आपण बघूया. तर ईश्वरी तिकडनं म्हणते की अर्णव सर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही प्लीज बसून घ्या असं म्हणून. ईश्वरीवर अजून लाईट नाही आहे बरं का, ईश्वरी लाईटमध्ये यायच्या आधीच ती बोलते आणि ती कुठून बोलते हे सगळे इथे आता बघतायत की आडून आडून कानोसा घेतायत ती कुठून बोलते वगैरे. लावण्यासुद्धा बघते, ए आर लावण्याला विचारतोय की काय आहे, तर लावण्यासुद्धा खुणेनं सांगते की मला काही माहिती नाही म्हणून. आणि आता नाईलाजाने का होईना अर्णव तिकडनं स्टेजवरनं खाली उतरलाय आणि तो इथे बसलेला आहे पुढे जाऊन प्रेक्षकांनो. आता आकाशसुद्धा बघतोय. तर आता सगळे स्पॉटलाईट लागतायत बरं का एकमेक एक एक एका पाठोपाठ. आणि मग इकडे लावण्या म्हणते ह्या मिडल क्लास मुलीने मनामध्ये म्हणते म्हणते की सगळा तमाशा केलाय स्टॅच्यू पाडून, आता या डेलिगेट समोर नवीन तमाशा नको करायला वगैरे असं इथे म्हणते. आणि आता बघूया पुढे नवीन तमाशा होतोय का नेमकं काय होतंय ते. तर ए आरला सुद्धा ते सगळं आठवतंय की सगळे पुतळे वगैरे पडलेले, ते सगळे सीन त्याला परत दिसतं इथे. आणि लावण्या पण इथे आता विचार करते की आता नवीन काही व्हायला नको. ए आर सुद्धा तोच विचार करतोय प्रेक्षकांनो. पण तेवढ्यातच ना इथे काय होतंय बघा, बाकीचे सगळे लाईट्स ऑफ केले जातात आणि ईश्वरीवरचा स्पॉट लाईट चालू केला जातोय. तर ईश्वरी प्रेक्षकांनो छान अशी साडी वगैरे नेसून इथे नटून थटून तयार होऊन उभी राहिले. आणि मग आता बाकीचे लाईट्स हळूहळू लागतायत. तर आता आकाश, अर्णव, लावण्या, ते फॉरेन डेलिगेट्स एकदम असं चकित होऊन बघतायत ईश्वरीकडे. ईश्वरी अशी छान नटून थटून नथबीत घालून अशी छान उभी राहिले. फॉरेन डेलिगेट्स मात्र तिच्या या रूपाकडे बघून खुश झालेत. ते वाव it's gorgeous असं म्हणतायत इथे. अर्णव मात्र काही बोलत नाहीये बरं का प्रेक्षकांनो. लावण्या तर अशी शॉक होऊन बघते की नाही, मजा येते लावण्याचं एक्सप्रेशन बघताना. अर्णवला सुद्धा आवडतंय पण तो इथे रिॲक्ट करत नाहीये प्रेक्षकांनो. तर फॉरेन डेलिगेट्स मात्र फुल इथे रिॲक्ट करतायत. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीच्या बाजूनं सगळ्या ज्या काही सहा जणी होत्या, सहा सात जणी, त्यांच्यावरचे इथे स्पॉट्स हळूहळू लागायला तयार होतात. मग एक अशी ती हिरवी साडी नेसली होती ती अशी, म्हणजे जे स्टॅच्यूच्या रूपात होते सगळे ते सगळेच इथे जिवंत रूपात इथे आपल्याला बघायला मिळत आहेत. तिने त्या अंजूताईंच्या मदतीने प्रत्येकीला इथे तशा पद्धतीची साडी नेसून तयार केलेलं आहे. प्रत्येक जण इथे तयार छान झालेले आहेत. आता लावण्या प्रत्येकीकडे बघते, प्रत्येकीचे असे स्पॉट्स असे क्रमाक्रमाने लागत आहेत. सहा जणी आहेत त्या अशा. आणि आता लावण्याचा चेहरा सारखा दाखवत आहेत, त्यामुळे लावण्याचे एक्सप्रेशन असे वेगळे, हां हे कसं शक्य आहे वगैरे असे चालले आहेत. इकडे अर्णव सुद्धा असं एकदम असं चकित होऊन बघतोय, आकाश सुद्धा चकित होऊन बघतोय बरं का. तर फॉरेन डेलिगेट्स म्हणतायत ओ वाव.
आकाश मात्र इथे गालातल्या गालात हसतोय बरं का आणि तो खुश झालाय. तर इकडे ईश्वरी अजून हात जोडून उभी आहे, हळूच अर्णवकडे बघते. तर अर्णव सुद्धा असं म्हणजे बघतोय तिच्याकडे. आता ईश्वरी जे काही पुढे सांगते ना ते सगळं खूप छान सांगते बरं का. आता सगळ्यांवरचे सगळे लाईट्स इथे लावले जातात. तर इथे फॉरेन डेलिगेट जे काही आहेत ते सुद्धा इथे प्रत्येकीकडे छान खुश होऊन बघतायत. प्रत्येकजण इथे छान नटलेली आहे, त्या सगळ्यांकडे बघतायत. आणि असे सगळे फॉरेन डेलिगेट जे काही आले ते इथे खुश होत आहेत, एकमेकांबद्दल कौतुक करतायत. Wow, it's amazing, it's look so gorgeous असं म्हणून ते कौतुक करतायत. इकडे दोघी जणी त्या बसल्यात त्या आणि लावण्या त्यांचं हे बघ ऐकून ना शॉक होते परत. आणि मग इकडे ईश्वरी म्हणते, सर मॅडम, ही आमची महाराष्ट्रीयन संस्कृती आहे असं म्हणून आता ईश्वरी बोलायला सुरू करते. आणि आता ईश्वरीचं जे सांगितलेलं आहे तोपर्यंत तो जो ट्रान्सलेटर आहे तो म्हणतो it's about Maharashtrian culture and dressery असं म्हणून. मग त्याच्यानंतर त्या म्हणतात please let her speak, don't disturb her असं म्हणून त्या दोघी सांगतात. आणि मग त्याच्यानंतर आता पूर्ण सगळा कंट्रोल जो काही आहे तो बोलायचा तो इकडे ईश्वरीकडे दिलेला आहे. अशा पद्धतीनं त्याला गप्पा बसवलं आहे त्या माणसाला. आणि सगळं आता त्या दोघींनीच सांगितले की आता सगळं ईश्वरीला सांगायला लागू दे. आता ईश्वरी काय काय सांगते आणि अर्णव तिच्यावर इम्प्रेस होईल का किंवा फॉरेन डेलिगेट्सना हे प्रेझेंटेशन आवडेल का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. तर ईश्वरी पुढे सांगते की हे फक्त दागिने नाही आहेत, या फक्त साड्या नाही आहेत, तर हा एक आईचा अभिमान, आजीची माया आणि बहिणीचं प्रेम आहे असं सगळं इथे ती सांगते. आणि आता तिचं हे इमोशनल बोलणं ऐकून लावण्य असे डोळे परत असे मोठे करते बरं का, आणि काय ही बकवास सांगते असं तिचं चालू आहे. पण ईश्वरी पुढे जे काही सांगते ते खरंच इंटरेस्टिंग आहे. तिचं बोलणं त्यांना पटतंय आणि ती म्हणते साडी फक्त हा एक कपडा नाही आहे, तर साडी म्हणजे ही एक खरी स्त्री शक्तीची ओळख आणि तिचा अभिमान आहे. साडी जितकं स्त्रीचं सौंदर्य खुलून दिसतं ना तसंच इतर कुठल्याही पेहरावामध्ये दिसत नाही. आणि मग प्रेक्षकांनो ईश्वरी त्या बाकी सगळ्यांना हूं म्हणते आणि मग प्रत्येकजण इथे समोर येतात, पाठ करून उभ्या राहतात. जे काही फॅशन शोला गरजेचं आहे ते सगळे इथे करतात. त्या प्रत्येकीची हेअरस्टाईल, प्रत्येकीचं ब्लाऊज, ब-, बॅक साईड वगैरे सगळं असं छान साडी वगैरे नेसलेलं त्या सगळ्या अशा छान प्रेझेंट करतात स्वतःला. आणि फॉरेन डेलिगेट्स खुश होत आहेत. ईश्वरी सगळ्यांना अशी खुणेनं सांगते की असं व्हा तसं व्हा, मग सगळ्या अशा व्यवस्थित बाजूबाजूला होतात. जेंट्स ते आहेत ते फॉरेन डेलिगेट्स ते सुद्धा खुश होत आहेत. तर अर्णव सुद्धा असा खुश झालाय, पण तो दाखवत नाहीये, गालातल्या गालात हसतोय आणि तो निरीक्षक एक डोळा करून बघतोय बरं का सगळ्या प्रकाराकडे जे काही चाललंय त्याच्याकडे. आणि प्रेक्षकांनो त्या बाकीच्या ज्या काही सहा सात मुली आहेत त्यासुद्धा अशा उभ्या आडव्या समोर चालत जाऊन अशा स्वतःला छान प्रेझेंट करतात त्या साडीला, त्यांनी जे काही पेहराव केला आहे त्या सगळ्याला. आणि हा सगळा प्रकार त्या फॉरेन डेलिगेट्सला आवडला आहेत, त्या टाळ्या वाजवतात आणि खुश होतात. ईश्वरी पुढे म्हणते आमचा पेहराव जितका सुंदर आहे ना तितकीच आमची संस्कृतीसुद्धा सुंदर आहे असं म्हणते. आणि मग हे म्हटल्यानंतर प्रेक्षकांनो ईश्वरी तिथे आरतीचं तबक वगैरे घेते आणि त्या फॉरेन डेलिगेट्सना असेल आणि बाकीच्या सगळ्यांना असेल इकडे त्या औक्षण करायला खाली उतरतात.
अर्णवला ईश्वरी इथे औक्षण करायला उतरते, तर बाकीच्या त्या बाकीच्या फॉरेन डेलिगेट्सला औक्षण करतात, टिळा वगैरे लावतात, असं छान अक्षता वगैरे टाकतात. तर टिळा लावत असताना अर्णव नको म्हणून सांगतो बरं का ईश्वरीला इथे. तो असा तोंड वाकडं करून ईश्वरीला बघतो आणि मला टिळा लावू नको असं म्हणून खुणेने सांगतोय, पण ईश्वरी त्याच्या अंगावर अक्षता मात्र इकडे टाकते. तर प्रेक्षकांना इकडे आकाश हे सगळं जे काही चाललंय ते बघून खुश होतोय. लावण्याचा मात्र इकडे तिळपापड होतोय, कारण तिने एक्सेप्ट वेगळं केलेलं असतं, तिला आता ते सहन होत नाहीये बरं का. तरीसुद्धा ती इथे बसलेली आहे. बाकी सगळे पण इथे खुश झाले ते औक्षण वगैरे केल्यानंतर तर अजूनच खुश झालेत बरं का. इथे जी काही संस्कृती ईश्वरीने प्रेझेंट केलेली आहे ते ती बघून छान वाटतं. इथे प्रत्येकजण इथे प्रत्येक जणाला इकडे औक्षण करतोय ते बघून. तर अर्णवच्या मनामध्ये विचार तेच चालू आहेत की अर्णवने ते ईश्वरीला कसं सांगितलं असतं की जर यामुळे ही डील हात तुझ्यामुळे ही डील हातातली गेली ना तर झालेल्या नुकसानाबद्दल मी तुला पोलिसात देईन मी तुला वगैरे, अर्धा तास आहे तुझ्याकडे, त्याच्यावर सोल्युशन काढायचं, otherwise you will regret it for the rest of life असं म्हटलेलं. आणि ईश्वरीला सुद्धा तेच आठवतंय. दोघांच्या इथे नजरेचे खेळ चालू आहेत बरं का. औक्षण करताना सुद्धा एकदम दोघं एकमेकांकडे खुन्नस देऊन बघतायत. तर अशा पद्धतीनं प्रेक्षकांनो आता हे झालेलं आहे. आणि उद्याच्या भागामध्ये इकडे ईश्वरी हळूच विचारते अर्णवला, सर तुमचं स्पीच पाठ आहे ना, मग त्याच्यानंतर तुम्हाला द्यायची असेल तर ती द्या ना आता वगैरे. तर त्याच्यानंतर अर्णव स्पीच देतो, ते स्पीच काय आहे ते आपल्याला उद्या कळेल. आणि मग त्याच्यानंतर इथे अर्णव ईश्वरी जोडीनं उभं राहून स्पीच देत आहेत. तर ते फॉरेन डेलिगेट्स ते म्हणतात this is just amazing A S R, let's finalize the deal म्हणून. आणि मग ईश्वरी इकडे अर्णवला म्हणते आम्हाला सजून धजून जसं मिरवता येतं ना तर संकटात सुद्धा तोंड देता येतं, हरवता पण येतं. तर अर्णव म्हणतो प्रेझेंटेशन छान झालं आहे असं त्यांना वाटतंय असं म्हणतो. आणि आता मला नाही असं वाटत असं म्हणतो. हा काय नवीनच ट्विस्ट आहे, बघूया उद्या काय होणार, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा.